नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण तालखेड या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक नागरिक व्यापारी यांच्या क्रिया प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी आज अ, दत्ता लबासे यांची लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांचं काय मनोगत आहे किंवा काय प्रतिक्रिया आहे थोडक्यात जाणून घेणार आहोत.
या
निवडणूक लागलेली आहे सध्या. लोकसभेचे वातावरण आणखी तयार झालेलं नाही, आता होईल हळूहळू तयार. त्यामुळे सगळे मग ज्यावेळेस उमेदवार कळतील, उमेदवार कळाल्यानंतर सगळं माहिती होईल की हे उमेदवार चांगला आहे, ते उमेदवार चांगला आहे.
आता दोन प्रमुख पक्षाचे उमेदवार तर भारतीय जनता पार्टीकडून अ, पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि दुसरे जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून बजरंग सोनवणे यांचं नाव डिक्लेअर झालं आहे.
आणि हं.
तर या चुरशीच्या लढतीत तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत काय होईल?
त्या दोन्ही चुरशीच्या लढतीमध्ये पंकजाताई विजय होतील असा आमचा अंदाज आहे. आणि जर तिरंगी फाईट झाली समजा एकीमेकीत त्या जर आले तर सहज पुन्हा आणखी पंकजाताई जास्त लीडनी लागतील असा अंदाज.
अ, कशामुळे तुम्हाला वाटतंय पंकजाताई निवडून येतील? आता महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात विशेषतः मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे आणि मराठा आरक्षणाच्या अ, प्रश्नावर वारंवार त्यांनी म्हणजे काही उघड विरोधी भूमिका घेतलेली आहे आणि एकंदरीत मराठा समाजाची त्यांच्यावर नाराजी आहे.
हां.
आणि गेली दहा वर्ष झालं अ, बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे आहेत.
हं.
आपल्या अ, तालखेडमध्ये सुद्धा त्यांच्या सभा झालेल्या आहेत.
हं.
तर तुम्ही मला द- गेल्या दहा वर्षात कोणते प्रमुख तीन कामं सांगू शकता की जे अ, प्रीतमताईंनी केलेले आहेत?
त्या रेल्वेचं काम बरंच होत आलेलं आहे. आणखी एम I D C B आणलेली बरीच. पुन्हा जे राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत, बीड मार्ग दोनशे बावीस हे बरेच गेले.
आता राष्ट्रीय महामार्ग तर ते तर नितीन गडकरी साहेबांचं काम आहे ना.
हो, मग शेवट भाजपचंच सरकार आहे ना ते.
जिल जिल जिल्ह्यासाठी प्रीतमताईंनी कोणते प्रमुख दोन किंवा निवडणुकीच्या संदर्भात?
या लोकसभेच्या संदर्भात बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक प्रोग्राम वाजलेला आहे. प्रत्येक ठिकाणी निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. पण पंकजा मुंडे यांनी उमेदवारी जाहीर करून अगोदर लीड घेतलेली आणि आघाडीच्या काळामध्ये जी आघाडी आहे शरद पवार गटाची त्यांना जागा सुटल्यामुळे बीडमध्ये उमेदवार उशीर जाहीर झाला. तरी पण बजरंग सोनवणे आणि पंकजाताई मुंडे या दोन्हीमध्ये चुरस होईल. राहिला प्रश्न अपक्षाचा, वेगवेगळ्या घटक पक्षांचा, या त्या त्यांच्या भागामध्ये मतदारसंघात तालुक्यात त्यांच्या प्रमाणात जनप्रतिनिधी मतदान खातील, पण दोघांच्या मध्येच चुरस आणि एकदम चुरशी लढाई होईल. आणि गेल्या वेळेस एक लाख त्रेसष्ट हजार मतांनी प्रीतमताई मुंडे जे निवडून आल्यात त्याच्यामध्ये मोदींचे कामच असेल किंवा गोपीनाथ मुंडे यांचे योगदान किंवा भाजपचं किंवा शिवसेना भाजप युती यांचं दोघांचं योगदान या माध्यमातून ते आले. आणि तालखेडमध्ये यांनी यापूर्वी सभा घेतली. तालखेड गावातून त्यांना सहाशे अडतीस मताची लीड आहे गेल्या वर्षी पाच पंचवार्षिक यापूर्वी झाली. आणि पण लीड देऊन सुद्धा खासदार फंड असेल किंवा काय एखादं साजेसं काम बघायचं असेल प्रीतमताई मुंडे यांनी दिलेलं नाही. त्याबद्दल आम्ही जाहीर शोकांतिका मानतो. पण यावेळेस तसं होणार नाही. सन्माननीय ताई प्रीतम ताईच्या ऐवजी पंकजाताईंना दिलेले तिकीट आणि या ठिकाणी बजरंग सोनवणे, फक्त फरक एवढाच की पक्ष बदलले आहेत, उमेदवार बदलले, तेच उमेदवार तीन पार्ट्या बदलल्यात, पण दोघांमध्ये चुरस होऊन फार तर फार नाही पण जास्तीत जास्त पंचेचाळीस ते पन्नास हजारच्या फरकाने बजरंग सोनवणे हे निवडून येणार आणि त्यांचा विजय हे कोणी रोखू शकत नाही. हे काय पांढरे हे माझं वैयक्तिक मत त्यांना तर आहेच, पण तरी पण जनमत आणि जनतेचा सर्वे बघून त्यावेळेस पंकजा मुंडे निवडणूक अवघड जाणार आहे आणि अव आणि ह्यांना सोपी म्हणून ह्यांनी गाफील राहू नये. पण चाळीस ते
आणि एकंदरीत या लोकसभेच्या निवडणुकीत अ, कोणाचा विजय होईल असं वाटतंय तुम्हाला?
विजय हे सांगू शकत नाही मी, पण आपला बहिष्कार आहे मतदारावरती. मतदान करणं आपला बहिष्कार आहे. मतदाराविषयी आपली चीड आहे सध्या.
अ, कशामुळे म्हणजे एवढं तुमच्या मनात या राजकीय अ, ल- लोकांविषयी रोष निर्माण झालेला आहे?
रोष. कोणत्या पक्षाने काय केले आतापर्यंत? सगळे जरी निवडून देतं, आश्वासन देते, तर पुन्हा गरीब पाच वर्ष विषयच नाही काही. काय म्हणतात आपण मतदान करायचं?
आता भारतीय जनता पार्टीचा तर विकासाचा डंका म्हणजे विदेशात सुद्धा या ठिकाणी मोदी साहेबांचं नाव या ठिकाणी म्हणजे अ, गाजत आहे. रस्ते असतील किंवा अनेक अ, लोकउपयोगी योजना आहेत, तर अ, त्या योजनेचा आपल्याला कुठलाच म्हणजे व्यक्तीशी आपण कुठेच लाभार्थी नाहीत का?
आहेत नाही नाही ना, नाही ना.
तर अ, असे या ठिकाणी यांचा निवडणुकीवरच अ, बहिष्कार आहे असे या ठिकाणी. तसेच या ठिकाणी आणखीन सुद्धा नागरिक आहेत, आपण त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
नंतर भेटत पाहिजे मला तू. अच्छा, बाबाची नाही भेटला तू.
आ, नमस्कार, आपलं नाव सांगा,
ज्ञानेश्वर विठ्ठल जाधव, नाथापूर.
गाव. तर या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यात कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं सगळं जेव्हा मराठा आरक्षण भेटेल का, जे देईन का, तेव्हाच निवडणूक चांगली होणार आहे, नाही तर अशी होणारच नाही.
हा, मग आपलं मत कोणाला राहणार आहे?
बोगस टाकून देणार आपण.
बो बोगस मत नसतं एक तर तुम्हाला
नोटा, डायरेक्ट नोटा, नोट नोटा ते नोटाला कुणालाच नाही.
म्हणजे वरील पैकी तुम्हाला कोण? ठीक आहे, ठीक आहे. तर
अरे मराठा आरक्षणच नाही, करायचं काय कुणाला मतदान करून? एवढं ल- जरा पाटील झटत इतके दिवस झालं, काय काय नाही त्यांचं अजून.
तर अशा प्रकारे या ठिकाणी या तरुणाचं म्हणणं आहे की जोपर्यंत म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तर आम्ही म्हणजे नोटालाच मतदान करणार आहोत. तर
ते माणूस.
आणखीन या ठिकाणी काही व्यापारी बांधवांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
युवराज चव्हाण, नाथापूर.
तर बीड जिल्ह्यात या लोकसभेच्या निवडणुकीत कोण विजय होईल असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला दोन्ही उमेदवार पसंत नाहीत, भाजप बी नाही आणि राष्ट्रवादी बी नाही. जोपर्यंत आमचा मा मराठा आरक्षणचा मार्ग लागत नाही निर्णय, तोपर्यंत आम्ही कोणालाच मतदान करणार नाही.
पण लोकशाही तर मतदान हा मत म्हणजे महत्वाचा अधिकार आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी मग कुठलाही निवड म्हणजे उमेदवार आपल्याला पास नाही, मग कशामुळे या ठिकाणी आपली अशी तीव्र भावना निर्माण झाली आहे किंवा कुठल्याच आम्ही मतदाराला म्हणजे मतदान करणार नाही उमेदवाराला?
अहो डायरेक्ट पंकजताई म्हणते की मराठाला आरक्षण करायचं काय, मग तुला मतदानाची गरजच काय आमची या? जोपर्यंत आम्हाला मराठा समाजाला आरक्षणचा मुद्दा सुटत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाच मतदान करणार नाही. त्या ठिकाणी बजरंग सोनवणे जरी असला तरी त्यांना पण मतदान करणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद. कट कर आहे. तर या दोन्हीपैकी आपल्याला कोणाला मत द्यावं वाटतंय? सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सुरेश मस्के,
राहणार?
बायगाव.
तर हे जे दोन उमेदवार आहेत बीड जिल्ह्यात, एकीकडे बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे आणि दुसरीकडे पंकजा मुंडे, तर या दोन्हीपैकी आपल्याला कुठल्या उमेदवाराला मत द्यावं वाटतंय आणि कशामुळे?
दोन्हीपैकी आम्हाला कोणते दोन्ही बी पसंत नाही. कारण पस कम पसंत नाही तर ते आरक्षणाला विरोध करतात म्हणून
म्हणजे या दोघांचा पण आरक्षणाला विरोध आहे म्हणून तुम्ही एक मराठा म्हणून या दोन्ही बी
दोन्हीला मतदान करणार नाही.
आणि मग तुमच्या या समजा लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा सरकारकडे आपलं काय मागणं किंवा सरकारने काय करायला पाहिजे
आरक्षण देऊन टाकावं आम्हाला मराठ्याला, मराठ्याला आरक्षण देऊन टाकावं.
आणि जे विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे की विकासाचा बोलबाला आहे, म्हणजे विकासाला किंवा विकासाच्या बाजूने आपलं म्हणजे काय म्हणणं आहे थोडक्यात?
विकास आहे ना त्यांचा, पण ते विरोध आम्हाला आरक्षण द्यायनात ना, ते आरक्षण द्यायला पाहिजे मराठ्याला. त्यांचा विकास आहे नाही असं नाही, त्यांना पण पसंती आहे, पण आम्हाला विरोध करतात म्हणून त्यांना विरोध करायचा. बाकी काय मराठ्याला.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आणखीन काही बांधवांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपलं काय मत आहे सांगा थोडक्यात, आपलं नाव, गाव.
संतोष रामप्रसाद गौड.
तर आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, एकीकडे बजरंग सोनवणे आहेत तर दुसरीकडे पंकजा मुंडे आहेत आणि तुम्ही व्यापारी म्हणून किंवा या सरकारवर किंवा या दोन जे उमेदवार आहेत यापैकी आपण कुठल्या उमेदवाराला मत देणार?
यांना काढा जरा.
या उमेदवाराला खुल्लं मतदान अं, बजरंग बाप्पा सोनवणे.
हा हा कशामुळं कशामुळं?
हां, कारण की पंधरा वर्ष आधी बी जे पीच्या खासदारला निवडून दिलं, त्यांनी काही विकासाचं एवढं काही इकडे लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे यावेळेस राष्ट्रवादीला मतदान करायचं.
हा हा नाही पण भारतीय जनता पार्टीच्या विकासाचं तर म्हणजे अख्ख्या देशात
व व वरी आहे, पण इथं बीडमध्ये नाही ना आपल्याला. आपल्या आता तीन किलोमीटर रोड पहा तालखेडचा, जे की पा पन्नास किलोमीटर हायवे पुढं आहे, पण तीन किलोमीटर गावात यायला रस्ता आहे का? एखाद्याचे समजा दुखण्याचं काम असलं, डिलिव्हरीचं महिलाचं असू द्या, दुखण्याचं असू द्या, आहे का जा जायला? जसं दहा मिनिटात कुठं आपण हा हवेला जाऊ शकतो, तसं किती वेळ लागतो इथं?
आणि आता तो तर रस्ता चालू झालाय ना,
आता कवा होईल तेव्हा खरं आहे, तवर काही नाही.
तर आपल्या या ठिकाणी मतदार म्हणून भारतीय जनता पार्टीला नापसंती थोडक्यात.
हा हा शंभर टक्के.
ठीक आहे, धन्यवाद. आपलं नाव सांगा आणि या लोकसभेच्या निवडणूक जी लागलेली आहे तर आपल्याला काय वाटतं, हे दोन उमेदवार एकीकडून बजरंग बाप्पा सोनवणे आहेत तर दुसरीकडून पंकजा मुंडे आहे, तर हे जे सरकार आहे सरकारवर तुमचं कुठले विकास कामं किंवा पसंती नापसंती काय मत आहे तुमचं?
या लागलेल्या लोकसभेच्या निवडणुका संदर्भात मागील दहा वर्ष पंकजा मुंड्याची भगिनी या आपल्या लोकसभेला दोन वेळेस निवडून आल्या, प्रीतम मुंडे.
प्रीतम मुंडे.
मला असं म्हणायचं आहे, आमच्या तालखेड सर्कलमध्ये किंवा तालखेड गावामध्ये कोणताही प्रश्न असणारा किंवा इथं अशी पाच वर्षामध्ये मला तर काही वाटत नाही तिथल्या लोकसभेच्या निवडून गेलेल्या प्रतिनिधी तालखेड सर्कलमध्ये आमच्या भेट दिली. तालखेड गावातच नाही, तालखेड सर्कलमध्ये सुद्धा नाही भेट दिली. या अनुषंगाने वरी बी जे पी सरकार चांगल्या रीतीने काम करतं आहे, पण ज्या लोकसभेच्या निवडून गेलेल्या खासदार त्यांनी तालखेड सर्कलमध्ये किंवा तालखेड गावामध्ये असं मला वाटत नाही कोणतं मोठं काम त्यांच्या हाताने असे झालेलं आहे म्हणून.
म्हणजे एकंदरीत तुम्ही या सरकारच्या कामावर समाधानी आहात, परंतु पण खासदार म्हणून ज्या निवडून आपण दिल्या होत्या
समाधानी. हां, खासदार हां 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 तालखेड सर्कलमधलं मला बोलायचं किंवा तालखेड गावाचं बोलायचं, आता तो कोणता विकास असो की त्यांनी असे ठोस असं आश्वासन देऊन आमच्या सिंदफणा नदीवर त्यांच्या वडवणी ते इकडं त्यांनी पूल बांधायचं आश्वासन दिलं होतं.
ते सुद्धा त्यांनी म्हणजे कोणतं बी काही पूर्णतः काम असं कोणता विचारच असं केलेला नाही किंवा पुढं तुम्हाला वरवणी आम्हाला जवळ पडते, वरवणी तालुका आणि तालखेड माजलगाव जवळ अंतर पडतं. त्यांचं मोठं ठोस मोठं आश्वासन दिलं होतं, त्यांनी ते काय पूर्तता असताना काही केलेलं नाही. तरी मी भाजपा सरकार व मोदी सरकार सरकाराचं चांगलं काम करते, पण इथले जे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी जे निवडून आले त्यांनी असं ठोस काम केलं नाही असं मला तरी वाटतं. मी माझ्या स्वतःच्या ह्यांनी सांगतो, बाकीचा मला काही संबंध नाही, पण मला असं वाटतं किंवा की पाच वर्ष दहा वर्ष झालं जसे आपण आम्ही गोपीनाथराव मुंडे यांना आमचे बाप म्हणून वागवत होतो, पण तसं त्यांच्या मुलींनी तसं असं काही ठोस आश्वासन आम्हाला इथं देऊन सुद्धा काही केलेलं नाही. ही माझी एक प्रतिक्रिया आहे.
पण आता सरकार त्या तर आता सरकारच्याच भागात तर येणाऱ्या समजा निवडणुकीत मग अ, त्या सरकारमध्येच खासदार म्हणून आहेत आणि त्यांच्या आता भगिनी पंकजा मुंडे त्या मोदी सरकारचाच एक भाग म्हणून उमेदवार आहेत. तर मग तुमची त्या उमेदवाराला नापसंती आहे, परंतु अ, सरकारला पसंती आहे.
नाही, सरकारला पसंती आम्ही तुम्हा मी सांगतो तुम्हाला, खाली उमेदवार कोणता बी असो, आम्ही मोदी सरकारच्याच बाजूनी किंवा मोदी सर मोदी साहेबांना समजूनच आम्ही पुढचं कार्य करू, हे आम मला तरी वाटतं सर.
त- तर असं या ठिकाणी एकंदरीत अ, प्रतिक्रिया आहेत की बाबा अ, काही जनतेचा रोष बाबा उमेदवाराला नापसंती आहे, परंतु मोदी सरकारच्या कार्यकाळात जे काही विकास कामं झाले आहेत किंवा ज्या कुठल्या योजना झालेल्या आहेत तर त्याच्यावर या ठिकाणी या नागरिकांची पसंती आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की खाली कुणी जरी उमेदवार असला तर या ठिकाणी थोडक्यात म्हणजे मोदी साहेबच उमेदवार आहेत असं समजून,
हा, मोदी साहेब चारशे पार करतील हे माझं स्वतःचं आश्वासन आहे. मोदी सरकारने आता तीनशे सत्तरचं आश्वासन दिलं, पण मला वाटतं की मी रोज टी व्हीवर बघतो, रोज सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी किंवा व्यापारी म्हणून मी प्रत्येक बाजारामध्ये किंवा लोकांच्या ऐकण्यातून सांगतो, मोदी साहेब किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान हे चारशे पार करतील हे माझे शंभर टक्के मला खात्री आहे.
म्हणजे मतदार म्हणून अं, त्यांनी जो या ठिकाणी चारशे पारचा आकडा दिलेला आहे तर त्याच्याशी तुम्ही पूर्णपणे सहमत.
पूर्ण सहमत सहमत आहोत, मी सहमत आहे. पण येणाऱ्या आता लोकसभेच्या त्यांच्या सुद्धा भगिनी पंकजाताई मुंडे आदरणीय त्यांनी पुढाला तालखेड सर्कलमध्ये म्हणा, तालुक्या आमच्या माजलगाव तालुक्यात म्हणा किंवा आपल्या बीड जिल्ह्याचा भरीव विकास करावा अशी एक माझी
मुन्ना शेट मुन्ना शेटला बोलायचं, तिकडे घेऊन जायचं.
ठीक आहे. यानंतर काही तरुण सुद्धा आपल्या या ठिकाणी आहे, अं, त्यांची सुद्धा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अं, नमस्कार, आपलं नाव सांगा.
गणेश विष्णू राऊत.
अ, तर आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर सरकार म्हणून या सरकारच्या एकंदरीत कामगिरीवर आपण समाधानी आहात का?
नाही, सध्या तर नाही. मोदी सरकारवर तर बिलकुल नाही. लास्ट टाइम मागचे पाच वर्षामध्ये होतच, पण या पाच वर्षामध्ये बिलकुल विश्वास नाही राहिला. काही एक सांगतात आणि एक करतात, तर त्यांचा उमेदवार कधी आमच्या गावात बी नाही आला आणि कधी सर्कलमध्ये बी नाही आला. ह्या बारीस आम्ही राहुल गांधीलाच मतदान.
आणि आपण काही व्यापारी बांधवांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया थोडक्यात आमच्या चॅनलला कळवा.
बोला. देवीप्रसाद रामप्रसाद गौड. आमचं आम्ही अल्पसंख्याक समाजाची माणसं आहेत. आमचं काही कुणी विचारात घेत नाही. जिकडे जास्त कल आहे तिकडे जास्त ऑटोमॅटिक कल होत राहतो.
तर मग तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे एकंदरीत बाबा तुमचं जे मत आहे किंवा आम्ही अल्पसंख्याक, पण तुम्हाला सुद्धा मताचा अधिकार आहे ना?
मताचा अधिकार आहे, परंतु अल्पसंख्याकाला कुणी विचारित नसतं माऊली.
या बरं, मग या लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे? एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत तर दुसरीकडे पंकजा मुंडे आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय म्हणजे या दोघात काय होईल?
अजून लय दिवस टाइम आहे, अजून त्याच्यात तिसरा उमेदवार येणार आहे, त्याच्यानंतर बघू.
ठीक आहे, ठीक आहे. काय मत आहे मामा आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात? एकीकडे पंकजा मुंडे, एकीकडे बजरंग सोनवणे.
इकडे इकडे इकडे.
ठीक आहे.